बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील उमदी जिल्हा परिषद शाळा नंबर एकच्या विद्यार्थ्यांचे एकांकिका स्पर्धेत उज्ज्वल यश. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत तालुकास्तरीय एकांकिका नाटिका स्पर्धेमध्ये विषय दोन जीवांची व्यथा या नाटिकेला प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि जिल्हास्तरीय निवड झालेली आहे. आणि या सर्व संघातील विद्यार्थ्यांचे उमदी येथील मलकारसिद्ध मंदिराच्या ठिकाणी शाळा समितीचे अध्यक्ष रमेश हुन्नूर, उपाध्यक्ष तानाजी मोरे यांच्यासह पालकांनी उपस्थित राहून या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यामध्ये मुख्याध्यापक सुरेंद्र सोनावणे, शिक्षक नवनाथ सातपुते, बिलू जाधव, प्रकाश होनमुखे, प्रणिता मानकरे या शिक्षकांनी प्रयत्न करून ही एकांकिका या मुलांच्यामध्ये रुजवली आणि तालुकास्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त होऊन जिल्हास्तरीय निवड झाल्यामुळे उमदी परिसरातून या शाळेतील विद्यार्थ्यांचे आता अभिनंदन आणि कौतुक होत आहे.